राम राम भावानो बहिणीनो, बेत करायचं चालू आहे बघा. काल खाऊन आलो सासरे तिकडं, पण आबा काय दमच काढ ना. आबा म्हणलेला का सकाळच्या मायापासून 2-3 वेळा म्हणलेला का तात्याला का मला मटण नाही म्हणला का महिन्यानं. आबाला मटणच नाही, 15-20 दिवस, 20 एक दिवस तर झाला असेल आबाला मटण नाही. का बेतच केला नाही आपल्या घरी. म्हणून बघा एकाच भावाला बोलवलं, एकाच भावानं कोंबडा आणला. ही आपण काय केलेलं नाही बरं का, एकाच भावानं ही सगळं करून दिलंय. आणि कोंबडा बी नाही एकाच भावाच्या घरनंच एकाच भावानं आणून दिलं, या करून दिलंय. आता हे तोडायचं काम आपलं. आबा गेलाय मक्काची दारं धरायला. मग आज 6 वाजेपर्यंत काय बी करून तात्या तो रेडी झालं पाहिजे करून, म्हणून 6 वाजेपर्यंत मी हे जर ओके करणार आहे. तो का बसले का ताय? याला का ताय ते घेऊन बसली की? अरे
तोडायला व.
तोडायलाच बरं का, खायला नाही येस तू.
मी खातच नाही.
नाही नाही, न खाता ये इकडे चल. दर्याचा एक पाय.
कुठं बसू? एवढा मोठा कटा असून एकट्यानं सगळा मातवला.
अगं तुझ्यासारखा क्विंटलचा बोज आहे काय मला?
ही पिशवी कशाला घेतली?
कोणी
राहू दे त्याच्यावर, मी ती करते.
खाली त्याच्यात हे आहे.
तुझ्यासारखं काय मुळे का असू काय होत नाही.
काय? काय करू?
धर की काप.
इकडं आणा.
सारखे जरा मोहरा त्यांनाच इकडं आणा म्हणाय ते.
पहिलवान नुसता इथंच ही करतोय.
अहो तुम्ही नेमकं काय करणार आहे? बसणार आहे का?
आईला तुला काप म्हणतोय असं तर.
व्हिडिओ मध्ये ताई मोठी दिसते यांच्यापेक्षा.
आम्ही मोठीच आहे की.
व्हिडिओ मध्ये ना वाचतानाच मोठी आहे की.
आवा चाकून कापताय वा ते.
नाही कापत.
कापताय ते, जिकडं कापत जाईल तिकडं कापायचं.
सर असं ठेव.
हांचा बिंचाल हातावर एकोण एकाच्या.
असा बेत दाखवा लागतोय. नात करायचं नाही, करायचं म्हणलं का ओके.
खावा.
मित्रमंडळी पाहुणे,
ही कापा एवढं म्हणतो लय वळवळ करतोय.
मित्रमंडळी पाहुणे मंडळी सगळ्यांनी या, तुमच्यासाठी हे असाच बेत करू. कसा काय निलेश भाऊ काय हलकट नाही. बायकोला कशी लगेच सकाळ धरणं राग आली, लगेच गुळमाड बोलून दिला, आपल्यासारखी गुलवली ना. कसा प्रेमळ आहे हो. बायको कशी गुलवायची हे आपल्याला माहीत झालंय आता.
फक्त बायकोच गुलवा.
मग काल <laughs> इकडे जर गॅस
माझ्या हातावर मारामारी झालं.
मारलं तर काय होतंय, तेवढंच रागात गेलं म्हणजे तब्येत तुझी कमी होईल.
तोडा येत नाही बस तुम्ही.
नाही नाही तुला येतंय ग,
एकट्या माणसानं कापावं.
तुझ्यासारखी आहे ते की. दरी असं आता मी हे तोडून देतो, तो चिरून टाक. हो आई तर खायच नाही, कष्ट पण करू लागाय जरा.
खात बी नाही बायांना मी.
अशी किती वेळा म्हणले आणि भाऊजी
खाल्लं एखादा ड्राबा नाही खात मी.
रसा तर त्या.
भाऊजी हा हा रस भाऊजी रसा लय भारी झालाय व.
बोकडाचं मटण आला ब. बोकडाचं मटण.
भाऊजी आईला तुमच्या हाताला चव लय भारी बघा, असं म्हणायचं आणि मागच्या हाताला पितोय सारा पुढं.
बोकडा जाणार मग खाते किलोभर.
मला नाही खा वाटत व, पण रसा आवडतो.
बोकडा जाणार मग ते जरा.
बोकडाचं खाली देशी कोंबडा आहे की.
खा की.
आई बापाच्यात गेलतीच, हे केलं नाहीस का?
आई बाप्पाने घातली अंड्याची पोळी आणून.
हा
अंडी आणली होती.
अंडी आणली होती.
म्हणली तीर्थ झालाय मायाचा आणते ती खाली.
वय वय.
घरी 2-2 किलो मटण असते ती. मग तो आता आमच्यातलं मटण खायचे ती बी चिकन. मग नको बाया म्हणतं राहू दे, खातोच आपलं.
आता तू कुठं खाते चिकन पर?
म्हणूनच म्हणले ग मला नको चिकन.
एकाच भाऊन डेअरिंग केलं, मोठा लाट कोंबडा गाड्यांना दिला.
लय जड लागत होता.
काल मला 5 वाजल्यापासून पळावलं तेवढ्याच कोंबड्यानं.
शेजारी न बाई कशी आली चिरायला.
वाजलं मोबाईल.
नाव सांगितलं.
तुमच्या माईच्या टकोच्याला लावली गोड. थांबा जरा.
मटण खातोय म्हणून.
बोला की पाहुणा.
कुठं पत्ते आहे?
हाय का रे?
फॅन लोक आले तुमच्या इथे, फॅन लोक.
कुठं आली ती?
मसोबा मसोबा.
होय, हाय का रे? हाय.
हो, घरी आहे म्हणते ते. काय बोलायचं का काय? जरा हो, बोल.
बोला.
बोला की म्हणाव, हसते ती.
काय फॅन लोक भेटाय आली म्हणते ती बघा, हसती. काय करायचं? बोला की, बोला की, स्पष्ट बोला की. या की मग.
हा, येतो येतो. तुमचं घर माहिती ना, कुठे येऊ द्या.
गावात विचारायला सांगते ती कोण पिन.
बरं बरं बरं, येते येते.
त्यांच्या नंबरला लोकेशन टाका नाही तर.
हा
हा, फोन नंबर घेतो तुमचा, येतो आम्ही.
हा, नंबरला व्हॉट्सअपला हाय करा वाटलं, लोकेशन टाकतो.
बरं बरं.
चालतंय चालतंय.
हा.
मसुबा बघा आली ती. काय तर जत्रा बित्रा फॅन लोक बी का करते ती, जत्रा बित्रा घेऊन येते ती, जत्रा खाते ती, पुन्हा निलेश भाऊला फोन करते ती.
खाते ती. खायला नसतं.
आयला एका दिवशी जत्रेला बोलवा जावा राव.
अहो त्या दादाने एकटा बोलवलं नसं घराबाहेर बोलव.
अहो काय काय हाय ते की काय काय खाते ती, पुन्हा फोन करते ती.
असू द्या, जाऊ द्या. बरं माझ्याकडे या खायला ना, त्यांनी बोलवू द्या कोणी.
आहो पण भाऊजी दररोज तुम्ही मटण खाता तरी वसा वसा करताय, कमी खावा.
वासा वासा नाही तर करत ती सांगते, ते माणुसकीचा एक भाग सांगते.
मी कधीच कधीच वसा वसा करत नाही आणि करणार पिन नाही आणि केलं पिन नाही, कळलं का? इज्जत घालवू नको माझी कॅमेरा समोर, ना नाकात बुकी घालीन.
नाही ना, तेवढंच राहिलं या. घाला की बुक्की घाल ना, दगड घाला.
माझ्या नवऱ्याला वासा वासा कराय काय मिळत नाही. मी पदर पैशानं 2-2 किलो आणून खाते तर.
हा अरे चार गात चांगलं खातो पण पौष्टिक खातो मी, कळलं का?
आला फोन.
कसला कोण?
आणि
तोडा की, तोडा की. हॅलो हॅलो, मी सांगते की फोन कोणाला लावलाय.
राधा चाल लावलं.
उशीर.
हाय हाबरी बाड्या.
हाबरी बडे, अय हाबरी बडे, कोंबडा खायला या, कोंबडा खायला या, कोंबडा.
देशी.
अ कापायला चालू आहे. आयला बहिणीसाठी मी ठेवणार लागा दडवून मागच्या हातानं
कडवून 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 ठेवा.
ठेवणार गेला का? एवढा भाव हलकट वाटला काय?
नाही पण आता कापला म्हटलं मी येऊ संपायचं, मला यायला टाइम लागतोय.
आयला किती बिन टाइम लागू तुझ्यासाठी ठेवणार मी दोन करावं म्हणून. कधी येते?
बघू कधी येऊ आता. मग माझा पगार झाला की इथे लगेच मारतो कसं.
बर बर
आता इकडं चालले मी इसरा कसला.
बर बर, चालते चालते चालते. प्रवासात आहे म्हणल्यावर ठेव. पोरांनी मोबाईल नाही रे माझा.
लावा की अजून फोन.
कोणाला लाव?
आपल्या आपल्या बहिणीला कशी लावते ती फोन, दुसऱ्याच्या गणागोताला कशाला लावते ती?
च्या आईला तुला बहिणीच नाही द्या.
नाही.
हाय त्या मानलेल्या बहिणी पिन ती पण बोलत नाही त्या.
नाही, गणागोताला माझ्या कशाला लावताय?
फुगीर आहे त्या हो.
फुगे राही त्या.
अगे कोई वाडे फुगीर म्हणतीच काय?
मग हाय त्याच तर.
हा.
गुड्डी काय ते आणू बापू आणि मोना मटणाला टपली तुमची.
पोरानो रग्गील जहार मी बेत करतो, खाणार का?
गुढीचं जेवण चालू आहे.
आणि निम निम बघल्यात मी खातो.
आणट्या मटणा रस्सा खाणार का? गुडल्या मटण खाणार का? मोठ्या बापड दिदड दिदड खाणार का माझी बाय? बर बर. काय पोरी
नाही नाही, आता बायकोचं नाव काय तर पाडा. दिदड मुंडड सगळ्याच पाडलं, आता बायकोचं काय पाडता?
बायको खात नाही. बायको खाते का हो तुमची?
बायको माझी खात नाही कोंबड्या. तिला बोकडाच लागतो असं काळीज, पुन्हा बोक, पुन्हा असं कमरज, मणक्याच.
भूक नाही लागत. नाही लागत, फक्त काळीज आवडत मला.